राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे भगूरमध्ये सन्मान तिचा उपक्रम संपन्न. राष्ट्रवादी महिला काँग्रेस अजित पवार गटाच्या नाशिक जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांच्या वतीने भगूर शहरात सन्मान तिचा हा उपक्रम महिलांच्या उदंड उपस्थितीत पार पडला. सुवासिनींसोबत पूर्णांगिनी भगिनींचाही समानतेच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी देवळालीचे आमदार सरोज आहिरे, सेवानिवृत्त तहसीलदार राजश्री अहिरराव, सायरा शेख, सुरेखा निमसे, प्रेमलता राजगुरू यांची प्रमुख उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले यांनी 130 वर्षांपूर्वी जो विचार घेऊन पूर्णांगिनी महिलांसाठी हळदी कुंकू ठेवले होते, त्याच धर्तीवर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज काळ बदलला, पण समाजाची मानसिकता बदललेली नाही. आजही पतीच्या निधनानंतर महिलांना दुय्यम स्वरूपाची वागणूक दिली जाते, पण तरीही ती आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी जगते. म्हणूनच या हातांना बळ देण्यासाठी प्रेरणा बलकवडे यांनी ही संकल्पना अंमलात आणली. हा कार्यक्रम नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने राबवण्यात येत आहे, असे प्रेरणा बलकवडे यांनी या प्रसंगी सांगितले. भगूर येथील कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभाग नोंदवून मैत्रिणींसोबत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.